लग्नाआधी कचा कचा भावाशी भांडणारी मीच. ए आई, याला सांग बरं, याने माझ्या कपाटात कपडे ठेवलेत, याचे फेकून देईल मी काढून, असं म्हणणारी मी. आई तुला कळत नाही का, तू बावळट आहे, असं सुद्धा म्हणणारी मी. ओ पप्पा जा ना, नका ना मला बोर करू, हे सुद्धा म्हणणारी मीच. लग्नानंतर बदलून जाते. एका दिवसानंतर किंवा लग्नानंतर अगदी माझ्यात फरक पडतो. मी घरी आल्यानंतर, अगं आई हे कुठे ठेवू, माझे कपडे माझ्या बॅगवरच ठेव बरं का, नाही तर विसरेल मी, असं मी म्हणते. भाऊ बरा आहेस ना, असं मी म्हणते. लग्नाआधी त्या रिमोटवरून भांडणारी आता सहज त्याच्या हातात रिमोट देते की बघ तू दिवसभर घरी नव्हता. आई मी सुखात आहे, मला रडायचं नाहीये जाताना, हे तिला दाखवणारी मी मात्र बसमध्ये बसला ढसाढसा रडते. पप्पांचा तर विषयच नाहीये, त्यांच्याकडे बघून मला बोलणंच येत नाही काही.